पोलिसांना विनंती करतो का त्यांचं या ठिकाणी पूर्ण त्यांची हिस्ट्री घेतली गेली पाहिजे. जे परप्रांतीय मजूर येतात ते कुठून येतात, त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड काय आहे, हा आपण सर्व बघितला पाहिजे. आणि FIR मी पण बघितला, त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख नाहीये. आताच अशोक चौधरींनी सांगितलं त्याच्यावर अॅट्रॉसिटी झाली पाहिजे, याची पण आपल्याला मागणी करायची आहे का त्या नराधमावर ज्यांनी लैंगिक अत्याचार केले त्याच्यावर अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आपण जर पाहिलं बदलापूरमध्ये जे प्रकरण
तालुक्यातील सर्व धर्मीय, सर्व धर्माचे आमचे बंधुभाव या ठिकाणी या घटनेचा निषेध करत आहेत. आम्हाला शासनाकडून विनंती आहे की आमच्या महिला भगिनींनी मगाशी जे सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे निधी देत आहे तो निधी न देता आमची सुरक्षा होणं खूप गरजेचे आहे आणि या सुरक्षेसाठी हा पैसा लावावा शासनाने, असं त्यांचं, महिलांचं मत आहे. तरी मी माझ्या सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंना विनंती करतो की या घटनेचा निषेध करत असताना आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा, हीच आमची इच्छा आहे. आणि इतक्या नराधमाला फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे, हीच आमच्या समाजाच्या वतीने युवाच्या माध्यमातून मी आपणास विनंती करेन.
जव्हार तालुक्यात ओझर या गावामध्ये परप्रांतीयांनी जे 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले, त्या याचा आम्ही सर्व महिला वर्गातर्फे, सर्व गाव जव्हारवासियांतर्फे निषेध करतो. आणि माझी मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला ही लाडकी बहीण योजना नकोय, आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी. कारण जेणेकरून त्या आमच्या मुली, आमच्या भगिनी निढळपणे किंवा निर्भयपणे एका कामाला जाऊ शकतील, शाळेत जाऊ शकतील. आज संध्याकाळी मुलगी येते तेव्हा आम्हाला सुद्धा टेन्शन असते काही शाळेत नेमकं काय झालंय काय नाही. आज लहान लहान मुलांना असे प्रश्न विचारायला आम्हाला सुद्धा लाज वाटते. तुम्ही सरकार तर सर्व शाळेमध्ये सुद्धा असे नियम करावेत की फक्त ते अटेंडन्स आहेत ते सुद्धा मुलींसाठी फक्त महिलाच ठेवाव्यात अशी आहे. आणि महत्त्वाची मागणी म्हणजे सरकारला अशी की सुरक्षित बहीण योजना लवकरात लवकर राबावी, त्याबदली ही लाडकी बहीण योजना बंद केली तरी चालेल, अशी माझी स्वतःची मागणी आहे सरकारला. धन्यवाद.
काल रात्री आमच्या जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका 4 वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या BSNL टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला, त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीपातीचे जव्हारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या 15 दिवसातल्या बघतोय, तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागली का समाजात ही जी वाढती विकृती आहे, ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत. मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही. आणि मग ह्याच्यातनंच समाजात भ्रूण हत्येसारखे प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं. आणि ह्या विकृतीकडे जाणारा समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे. आज मला अभिमान वाटतो जव्हारच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या बालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. असाच सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचा निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल. आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अतिदक्ष राहून सर्व प्रकारची कारवाई, कठोरात कठोर कारवाई करावी अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची विनंती आहे.